नमस्कार, आपले अनुसया कृषी सेवा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण चॅनलवरती शेतीविषयक सल्ला, नियोजन याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण आज सोलोमन या कीटकनाशकविषयी जाणून घेणार आहोत. सोलोमन हे एक बायर कंपनीचे प्रभावी कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये दोन कंटेन येते, इमिडा क्लोराईड आणि बीटा सायप्रोदिन हे दोन एक प्रभावी घटक आहेत, जी कीटकाविषयी दोन प्रकारे कार्य करतात. सोलोमन औषधामुळे आपण मावा, तुडतुडे, चक्रीभुंगा, पांढरी माशी, फळ पोखरणारी अळी, खोडावरील माशी, उंटाळी, शेंडा पोखरणारी अळी ही कीटक नियंत्रणात आणू शकतो. याचे प्रमाण 1 लिटर प्रति मिली म्हणजेच 20 लिटर पंपाला 20 मिली आहे. त्याचे एकरी प्रमाण हे 150 ml प्रति एकर आहे. सोलोमन कीटकनाशकाचे फायदे म्हणजे सोलोमन हे कीटकनाशक एकाच वेळी अनेक कीटकांवरती नियंत्रण ठेवते. सोलोमनचा अजून एक दुसरा फायदा म्हणजे सोलोमन हे पावसाच्या पाण्याने लवकर धुवून जात नाही. सोलोमन हे कीटकनाशक आंतरप्रवाही काम करते. सोलोमन हे कीटकांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती काम करते. त्यामुळे आपण सोलोमन याच्यामुळे दीर्घकाळ मावा, तुडतुडे या किडींवरती नियंत्रण मिळू शकते.